हाय गाईज, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. आणि नवीनच टिटवाळ्यामध्ये आम्ही घर घेतलंय, तर त्याची वास्तूची पूजा आणि तिकडे बायांचा सैवार आहे आणि आम्ही चाललोय बायांचा सरोवर भरण्यासाठी आणि मेसाच्या स्थापनेसाठी. नक्कीच बघा तुम्ही पुढचा व्हिडिओ. बोला. तर सो हाय गाईज, शुभ सकाळ, मेसाबाईचा नमस्कार. आता आम्ही टिटवाळ्यात आलोय रात्रीच, पण खूप झोप होते डोळ्यावर, म्हणून आम्ही आता आलोय मांडाचा बाजार करण्यासाठी. आता सगळं मांडाचा बाजार करू आणि पुढे मांड भरू, मग कार्यक्रम चालू करू. तर आता सगळा मांडाचा वगैरे बाजार घेतला आणि बाजारामध्ये आलोय आणि इकडे सगळे भेटले बघा आपले भक्त परिवार. आणि आता इकडे चाललाय बाजार विघ्नेश सुरतचा. तरी पुढचा व्लॉग नक्की तुम्ही बघा.
DJ Robin. Hello.
सरिता डोंगर.
आणि परची बसवली चौफेर.
चैताचा महिना मन जाग्यावर राहीना, आनंद झाला ग कानूर जाईला, अग आनंद झाला ग कानूर जाईला, तिथं विसव खाती मेसा मसण खाईला, खाईला, विसव खाती मेसा मसण खाईला.
खाईला, खाईला, विसव खाती मेसा मसण खाईला.
आला चैताचा महिना, मन जाग्यावर राहीना. आला चैताचा महिना, मन जाग्यावर राहीना. आनंद झाला ग कानूर जाईला. अगं आनंद झाला ग कानूर जाईला.
विसव खाती मेसा मसण खाईला, खाईला, विसव खाती मेसा मसण खाईला, खाईला, विसव खाती मेसा मसण खाईला. विसव खाती मेसा मसण खाईला.
चैताचं ऊन भरून आलं
आज चैताचं ऊन भरून आलं मन.
आज चैताचं ऊन भरून आलं मन.
आज चैताचं ऊन भरून आलं मन.
पाहून मेसाबाईला पाणी डोळ्यातून. पाहून मेसाबाईला पाणी डोळ्यातून.
पाहून मेसाबाईला पाणी डोळ्यातून.
पाच दिवस शिंगार तुझा मी डोळ्यानं पाहिला. पाच दिवस शिंगार तुझा मी डोळ्यानं पाहिला.
विसवकाती मेसा मसन खायला, खायला, विसवकाती मेसा मसन खायला.
तिथं विसवकाती आई मसन खायला, खायला, विसवकाती मेसा मसन खायला.
विसवकाती मेसा मसन खायला, खायला, विसवकाती मेसा मसन खायला.
नाही भाळलं मेसाबाई पैशा पाण्याला.
नाही भाळलं मेसाबाई पैशा नाण्याला.
नाही भाळलं मेसाबाई पैशा नाण्याला.
नाही भाळलं मेसाबाई पैशा नाण्याला.
आज भेटला मान पान कान्हूर गावाला.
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 हे रात्री स्वप्नामध्ये मी कान्हूर स्वर्ग पाहिला.
रात्री स्वप्नामध्ये मी कान्हूर
स्वर्ग पाहिला.
तिथं विसवकाती मेसा मसन खायला, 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 विसवकाती मेसा मसन खायला.
नको मला ग मेसाबाई हा कपटी बाजार.
नको मला ग मेसाबाई कपटी बाजार.
हे नको मला ग मेसाबाई हा कपटी बाजार.
एका
ताटात खाऊन सारे निघाले गद्दार.
एका ताटात खाऊन निघाले सारे गद्दार.
एका ताटात खाऊन सारे निघाले गद्दार.
एका ताटात खाऊन निघाले सारे गद्दार.
हे सतीश भाऊचा लिखाण खरं शुभम गाईला. सतीश भाऊचा लिखाण खरं शुभम गाईला.
विसवकाती मेसा मसन खायला, खायला, विसवकाती मेसा मसन खायला.
हे आला चैताचा महिना, जीव जाग्यावर राहीना. आला चैताचा महिना, मन जाग्यावर राहीना. आनंद झाला ग कान्हूर जाईला. आनंद झाला ग कान्हूर
तिथं विसावा खाती मेसा मसन खाईला. तिथं विसावा खाती मेसा मसन खाईला.
दान तिचा भवानी माता की जय. शक्ती मेसाबाई की जय. तुळजापूरचं झालं. बाईच्या नावानं अगे या मांढर घाटावर हवा बाई सुटली गार गार. या मांढर घाटावर हवा बाई सुटली गार गार. अग चेड गोट्याचा बाई ग, अग या चेड गोट्याचा बाई ग, माझ्या काळूला शेजार. आणि सारखी येते या ध्यानात, बसली माझ्या मनात. सारखी येते या ध्यानात, बसली माझ्या मनात.